काय सांगाल, शक्तिपीठाचा मुद्दा आता चर्चेत आहे, तुमची जमीन जाते काय काय?
माझी जाते की जमीन.
किती जमीन जाते साधारण?
माझी 27 गुंठ जाते.
27 गुंठे जाते. बरं.
हो.
साधारण तुमची काय नेमकी भूमिका आहे, शेतकरी म्हणून काय व्हायला पाहिजे?
शेतकरी हा चांगला शेतकरी हा शेतकरी राजा आहे.
बर,
काय जनतेला जर टिकवायचं असेल, शेतकऱ्याला जर टिकवायचं असेल, या सरकारनं अजिबात त्यांनी हे केलं नसलं पाहिजे. रस्त्याचंही नाव काढलं, दुसरा मार्ग असताना यांनी आपल्या या शेतकऱ्यांना का हे करायचं, मारायचं ठरले का त्यांनी? आम्हाला ही जमीन द्यायची नाही आहे. काय बी जर जीव जरी आमचा गेला तरी आम्ही जमीन देणार नाही.
तुम्ही ठाम आहे.
ठाम आहे.
पण सरकारमध्ये दुसरीकडे जर तुम्हाला जास्त पैसे दिले किंवा काय तर,
काही गरज नाही आम्हाला दुसरे पैसे पैसे घेऊन का आम्हाला आयुष्याला पुरणार आहेत का ते पैसे? सरकार जर त्यांची मुलं जर त्यांनी गाडीतनं फिरणार, आमची मुलं का रस्त्यावरून फिरणार का? अजिबात आम्ही जमीन देणार नाही.
म्हणजे काही जरी झालं तर जमिनी देणार नाही असं तुमचे मत आहे.
देणार. हो हो, आमचं मत आहे.
पण त्याशिवाय विकास होणार नाही असं म्हणते सरकार, तुम्हाला काय वाटतं?
विकास कुणाचा होणार? कंत्राटदार, खासदार, मंत्री, संत्री हे सगळे गोव्याला जाणारे, ह्यांचा विकास होणार,
म्हणजे जिने आयोजन हे जे नियोजन केले त्यांचा विकास होणार तुम्हाला, ह्याला शेतकऱ्याला काय फायदा?
त्यांचा विकास होणार. शेतकऱ्याचा काही फायदा नाही. शेतकऱ्यांच्या रानातनी सगळ्या बाटल्याच पडणार त्यांच्या दारवांच्या,
दुसरं काय नाही.
दुसरं काय नाही.
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्था गगनबावडा, संस्थापक चेअरमन विलास भिकाजी पाटील.